गॅस चालू केला, कढई ठेवली, कढई गरम होऊ द्यायची. तेल टाकायचं. गरम झालं, जिरं टाकते. जिरं फुललं, हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेला कांदा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्ता, गाजर कट करून घेतलं ते याच्यात टाकते. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट. अर्धा ते 1 मिनटं हे परतून घ्यायचं. बाजरीचं पौष्टिक पीठ कसं तयार करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तेच हे पीठ आहे. अगोदर हे 1 ते 1.5 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे, ते याच्यात टाकते. पीठ टाकल्यानंतर अर्धा ते 1 मिनटं हे परतून घ्यायचं. आवश्यकतेनुसार गरम केलेलं पाणी ते याच्यात टाकायचं. बारीक चिरलेला टमाटा तो याच्यात टाकते. 2 चमचे दही. पाणी टाकताना थोडंसं कमी टाकायचं, कारण दह्यामुळे पण हे वाफवून होतं, शिजून होतं. चवीनुसार मीठ. दही टमाटा असल्यामुळे मीठ बेताचं टाका. 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद केला. गार झाल्यानंतर हा सांजा मोकळा होतो. तयार आहे गरमागरम बाजरीच्या पौष्टिक पिठाचा सांजा. याला उकड पेंडी असंही म्हणतात. बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरू शकता. ज्वारीच्या पिठाचा सांजा कसा तयार करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा.